केंद्र आणि राज्य सरकार नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवत आहेत. सरकार या योजने राबवत असल्या तरी सामान्य नागरिकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवणे महत्त्वाचे असते आणि हे महत्त्वपूर्ण कार्य भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते करत आहेत, असे प्रतिपादन आमदार प्रशांत ठाकूर यांनी सुकापूर येथे विविध विकास कामांच्या शुभारंभावेळी केले. पनवेल विधानसभा मतदारसंघात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या निधीमधून भगतवाडी घाटियाळी ते माथेरान रस्त्यापर्यंतचे काँक्रिटीकरण करण्यात आले आहे. या रस्त्याचे उद्घाटन तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रयत्नांमुळे जिल्हा नियोजन निधीमधून मंजूर झालेल्या अंगण हॉटेल ते जरीमरी मंदिर रस्त्याचे काँक्रिटीकरण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आमदार प्रशांत ठाकूर आणि भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते मंगळवारी झाले. ऐन दिवाळीत या विकास कामांचा शुभारंभ झाल्याने भारतीय जनता पार्टीने सुकापूर परिसरातील नागरिकांना दिवाळीची भेट दिली आहे. दरम्यान यावेळी उपसरपंच दिवेश भगत यांच्या DV Bhagat and sons या कार्यालयाचे उद्घाटन देखील आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, सुनील पाटील, ज्ञानेश्वर पाटील, सरपंच ज्योती कोनी, सरपंच उपसरपंच दिवेश भगत, रवी केणी, यतीन पाटील, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, महेश पाटील, दत्तात्रय भगत, बुवा शेठ, अशोक पाटील, उदय म्हस्कर, सदस्य पूनम भगत, प्रमोद भगत, दीपक भगत, आत्माराम पाटील, पांडुरंग केणी, अंकुश पाटील, दिलीप भगत, नंदू भगत, विवेक पाटील, संदीप घरत, शशिकांत पाटील, नेताजी पाटील, आनंद म्हस्कर, नामदेव शेठ पोपेटा, आत्माराम पाटील, परशुराम पाटील, संजय पाटील, हिराबाई केणी, मंथलाल शर्मा, नितेश शर्मा यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
ज्या वेळेला दिवेश भगत यांनी सांगितलं की आमचा हा रस्ता उद्घाटनासाठी तयार आहे, तर तुम्ही या उद्घाटनासाठी आलं पाहिजे आणि त्यामुळे अन्य बाकीचे सर्व कार्यक्रम बाजूला ठेवून भाजपचे सगळे पदाधिकारी या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या निमित्तानं आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा देखील देता आल्या. खरं तर केंद्र सरकार मोदींच्या नेतृत्वाखालचं, राज्य सरकार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखालचं, या दोनही सरकारच्या माध्यमातून कितीतरी योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत या ठिकाणी पोहोचवल्या जात आहेत. केंद्र सरकार, राज्य सरकार योजना आणू शकतं, पण त्या योजना प्रभावीपणानं तुमच्यापर्यंत पोहोचवणं ही सुद्धा कोणीतरी जबाबदारी स्वीकारावी लागते. शासकीय यंत्रणा प्रत्येक वेळेला हे करू शकतेच असं नाही, म्हणून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, सदस्य, आजी माजी सदस्य हे सगळे मिळून या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात आणि त्यामुळे या अशा पद्धतीच्या या कार्यक्रमांच्या माध्यमातून त्या योजना लोकांपर्यंत पोहोचतात, त्याचा आम्हालाही आनंद आहे. आणि म्हणून या योजनेनं किंवा या कामांना तुम्ही सगळी मंडळी आनंदित झालाय. तुमचा आनंद हाच आम्हा सर्वांसाठी समाधान देणार आहे. तुमचा आनंद म्हणजे आमची दिवाळी आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना या दिवाळीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. या कामावरती काही फुलस्टॉप होणार नाही आहे. अशीच कामं या ठिकाणी येणाऱ्या कालावधीमध्ये देखील दिवेश तुमच्या माध्यमातून पुढे चालू राहो आणि या प्रभागातल्या आमच्या सगळ्या भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते ज्यांनी ज्यांनी याच्यासाठी पाठपुरावा केला, ग्रामपंचायतीने पाठपुरावा केला, त्या सगळ्यांचंच मी यासाठी मनापासून अभिनंदन करतो.